या व्हिडिओमध्ये आपण छेदाचे परिमेयीकरण म्हणजेच rationalization of the denominator हे कसं करायचं हे शिकू. छेदाचे परिमेयीकरण म्हणजे अपरिमेय छेद त्याला परिमेय करायचा आहे. If the denominator is irrational, we have to convert it into rational denominator. त्यासाठी आपल्याला या अपरिमेय छेदाला त्याच्या परिमेयीकरण गुणकाने गुणायचं आहे. परिमेयीकरण गुणक. आता परिमेयीकरण गुणक म्हणजे ही आणखीन एक करणीच असते, सरडच असतो की ज्यामुळे त्या दोघांचा गुणाकार होऊन एक परिमेय संख्या मिळते. उदाहरणार्थ वर्गमुळात 3 असेल छेद तर त्यालाच वर्गमुळात 3ने गुणायचं, याला म्हणायचं याचा परिमेयीकरण गुणक. यांचा गुणाकार होतो करणीत 9, म्हणजेच 9 ज्या संख्येचा वर्ग आहे ती संख्या म्हणजे 3. म्हणजे हा अपरिमेय छेद तो परिमेय होतो. आता आपण उदाहरणांच्या साहाय्याने अभ्यासू. आता या उदाहरणामध्ये 3 छेद वर्गमुळात 5, 3 अपॉन अंडर रूट 5, इथे हा जो छेद आहे डिनॉमिनेटर वर्गमुळात 5 अंडर रूट 5, याचं आपल्याला परिमेयीकरण करायचं आहे. म्हणजेच याच्या या छेदाला आपल्याला अशा संख्येने गुणायचं आहे की ज्यामुळे हा छेद एक परिमेय संख्या होईल. मग याचा परिमेयीकरण गुणक म्हणजे अशी संख्या की जिनी याला गुणल्यावर एक परिमेय संख्या मिळेल. आता वर्गमुळात 5ला आपण वर्गमुळात 5नी गुणलं तर हे होतील वर्गमुळात 5 गुणिले 5 25, म्हणजेच 25चं वर्गमूळ 5, म्हणजे ही अपरिमेय संख्या परिमेय होईल. छेद परिमेय होतो, पण जर आपण फक्त छेदाला गुणलं तर या अपूर्णांकाची किंमत बदलते. म्हणून आपल्याला छेदाला ज्या संख्येने गुणलं आहे त्याच संख्येने अंशालासुद्धा गुणायचे. म्हणजे वर्गमुळात 5 गुणिले वर्गमुळात 5 केलं, इथे 3लासुद्धा वर्गमुळात 5ने गुणायचं आहे. म्हणून हे होतील 3 वर्गमुळात 5, 3 अंडर रूट 5, आणि तो अंश तसाच राहील. इथे फक्त लक्षात घ्यायचं आपल्याला की फक्त छेदाचं परिमेयीकरण करायचं आहे. We have to rationalize only the denominator.
अजून काही उदाहरणं पाहूत. तर 5 छेद वर्गमुळात 7, 5 अपॉन अंडर रूट 7 या डिनॉमिनेटरला आपल्याला रॅशनलाइज करायचं आहे, म्हणजे या छेदाला परिमेय करायचं आहे. मग या अंश आणि छेद दोघांनाही आपल्याला याच्या परिमेयीकरण गुणकाने गुणायचं आहे. म्हणजे या संख्येला गुणल्यावर कुठल्या तरी संख्येचा वर्ग मिळतो. मग आता याला आपण 7नीच जर गुणलं वर्गमुळात 7नी, तर वर्गमुळात आपल्याला साती साती 49 मिळतील, म्हणून अंशाला सुद्धा वर्गमुळात 7नी गुणायचं. 5 वर्गमुळात 7 छेद वर्गमुळात 49, आणि 49 हा 7चा वर्ग आहे, त्याच्यामुळे हे 7 छेदात येतील. अपरिमेय छेदाचं परिमेयीकरण झालं. तर या उदाहरणामध्ये सुद्धा आपल्याला छेदाचं परिमेयीकरण करायचं आहे, पण त्यापूर्वी आपण काय करणार, याला सोपे रूप देणार, सिम्प्लिफाय करणार त्याला, कारण इथे गुणाकाराचं चिन्ह आहे, त्यामुळे अंश आणि छेद या दोघांनाही जर एकाने भाग जात असेल एखाद्या संख्येने तर तो द्यायचा आहे, त्याला म्हणायचं सोपे रूप, सिम्प्लिफिकेशन. इथे 3नी भाग जातो दोघांना, 3 2 6, 3 त्रिक 9, म्हणजे झाले 2 छेद 3 वर्गमुळात 3. तर पुन्हा इथे आपल्याला काय करायचं आहे, या वर्गमुळात 3 जो अपरिमेय आहे त्याला परिमेय करायचं आहे. जसं सुरुवातीला सांगितलं की वर्गमुळात 3चा परिमेयीकरण गुणक आहे वर्गमुळात 3, म्हणून इथे आपण 2 छेद 3 वर्गमुळात 3 जे आहेत त्यात या छेदाचं परिमेयीकरण करण्यासाठी 3 वर्गमुळात 3ला फक्त वर्गमुळात 3 गुणणार, म्हणजे होतील वर्गमुळात 9 आणि त्यासाठी 3 वर्गमुळाच्या बाहेर येतील. मग फक्त छेदाला गुणायचं नाही तर अंशाला सुद्धा याच परिमेयकरण गुणकाने गुणायचं आहे. म्हणजे हे जरी कटले तरी अपूर्णांकाची किंमत बदलत नाही. हे होतील 2 गुणिले वर्गमुळात 3 छेदात इथे सहगुणक 3 आहे, इथे सहगुणक 1 आहे, आधी त्यांचा गुणाकार करू, 3 1 3 आणि मग वर्गमुळात 9. यालाच अजून सोपं रूप देऊ, 2 वर्गमुळात 3 हा अंश असेल, छेदात 3 गुणिले हे वर्गमुळात 9 म्हणजे पुन्हा 3 झाले, मग 2 वर्गमुळात 3 छेद 3 त्रिक 9.